मनोज जरांगे पाटील सहाव्यांदा अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला बसले आहे. रात्री बारा वाजता जरांगे यांनी त्यांचं आमरण उपोषण सुरू केलं. उपोषणाला बसण्याआधी गावातील महिलांनी जरांगे यांचं औक्षण केलं. त्यानंतर जरांगे यांनी उपोषणाला सुरुवात केली. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावे, सगळे सोयरे अध्यादेशांचं कायद्यात रूपांतर करून अंमलबजावणी करावी, हैदराबाद, सातारा, बॉम्बे गॅझेट लागू करण्याची मागणी जरांगे पाटील यांनी केली. फडणवीस यांना ही शेवटची संधी आहे, त्यामुळे त्यांनी मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्या असा इशाराही जरांगे यांनी दिला आहे.
सरकारकडून अपेक्षा तर आहेतच ना, शेवटी ही जनता सरकारकडूनच अपेक्षा ठेवणार आहे ना. जर आज वर्ष होऊन गेले, या समाज करोडोच्या संख्येनं असून झुंजतोय, मराठा ओबीसीत असताना आरक्षण दिलं जात नाही, मग शेवटी समाजाला पण काहीतरी मर्यादा आहे, संयम आहे. शेवटी समाजाने किती दिवस वाट बघायची? आज करोडोच्या संख्येनं मराठा समाज आरक्षणाची वाट बघतोय, सर देवेंद्र फडणवीस साहेब जाणून बुजून देत नसतील तर शेवटी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे, जीवाची बाजी लावावी लागणार आहे. आणि आम्ही ती आता मनात घेतलंय की मराठा समाजाला सरसकट सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय हटायचं नाही. त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आणि मराठा एकच, बाकीच्या ओबीसीच्या जाती पोट जाती आणि उपजाती म्हणून अनेक घातल्यात, मग मराठ्यांची पोटजात कुणबी होत नाही का? ही आमची पहिल्या दिवसापासूनची मागणी. आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी का होत नाही? तुम्ही जर अधिसूचना करता तेव्हा अंमलबजावणी का करत नाहीये तुम्ही? तुम्हाला नेमकं अडचणी काय? किती दिवस लोकांना, गोरगरिबांना फसवणार आहे तुम्ही? तीनही गॅजेट, हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे. हैदराबादचं गॅजेट तरी हैदराबादहून आणायचंय, त्या संस्थांना त्या राज्यातून आणायचंय, पण सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं सरकारकडेच आहे, तरी तुम्ही लागू करत नाही, त्या सरकारी नोंदी असून सुद्धा. इतका अन्याय का? सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे करायला इतके दिवस यांना लागले, आता सहा सात महिने उलटून गेले तरी करत नाहीये. ज्या मराठा समाजाची कुणबी नोंद सापडली त्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ, याच व्यासपीठावर शब्द दिलेला. न्यायाधीश पण होते त्या दिवशी, मंत्रिमंडळाचे मंत्री पण होते, सगळे लोक इथं होते त्यावेळेस त्यांचे सरकारचे. मग तुम्ही तो निर्णय का घेतला नाही? तुम्ही महाराष्ट्रातल्या सरसकट गुन्हे मागे घेऊ म्हणून सांगितलं, नाही घेतले. म्हणजे ही जी अडवणूक आहे मराठ्यांची, हे जाणून बुजून मराठ्यांना त्रास देणे हे त्यांचं चाललेलं प्रकार ह्या योग्य नाही, कारण याच गोरगरीब जनतेनं त्यांना सत्ता दिलेली. मला आता राजकीय बोलायचं नाही, मी आजपासून राजकीय बोलणार नाही. त्यांचं म्हणणं आहे ना, राजकीय भाषा वापरायला लागले, राजकीय भाषा बंद, चला द्या आरक्षण. आता तुम्ही म्हणताय अमक्याला फायदा झाला, तमक्याला फायदा झाला, तुम्ही देणारच नसले तर लोकांचा काय दोष आहे? दोष तुमचा आहे, तुम्ही देत नाहीयेत मग तसं होणारच. गावात एखादा सरपंच आहे, कामच जर करत नसला लोक बदलून टाकतात त्याला.
काय फायदा नाही म्हणते त्याच्यापासून. जनतेचा फायदाच नाही झाला तुम्हाला कोण ठेवणार आहे? तुम्ही आरक्षण द्या, लोक उघड्या डोळ्याने बघतात फायदा कोणी केलाय, सांगायची गरज नाही कोणाला. तुम्हाला नाही द्यायचं म्हणल्याच्या नंतर भोग तुम्हाला भोगावे लागणार. आणि मी मला राजकीय स्टेटमेंट करायचं नाही. आमच्या ज्या मागण्या आहेत, आठ नऊ मागण्या तुमच्याकडे ते दिलेल्या सगळ्या सरकारच्या पाठ झाल्या, सगळ्या भारत देशाच्या पाठ झाल्या त्या. तुम्ही जर नाही दिल्या गुडघेवर टेकविल्याशिवाय सोडणार नाही मग यांना. मी नंतर राजकीय स्टेटमेंट किंवा काही पुढं दोन हजार चोवीस ला काय झालं पाडापाड्या आणि हे जर करायचं नसेल असं म्हणणं आहे तुमचं, तर तुम्ही आमच्या सगळ्या मागण्याला अंमलबजावणी द्या, नसता त्याच्यानंतर माझ्या नावाने बोंबलायचं नाही आणि मराठा समाजात ऐकून घेणार नाही. कारण मराठा समाज सरळ म्हणणार आहे, मनोज जरांगे शांततेत बसलाय, सामाजिक लढा लढतोय, आरक्षण मागतोय, तुम्ही का दिलं नाही हे प्रश्न विचारणार आहे. आणि भाजपमधला मराठा सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रश्न विचारणार आहे. त्याने जर मागणी केली, मनोज जरांगे पाटील तिथे शांततेत बसलाय.